भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाथाळाच्या माथी हाणू काठी, असं म्हणणारे धुळेकर. आणि त्याचबरोबर आज तुकोबारायांची जयंती आहे. धुळेकरांच्या स्वभावातली एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, जितके तुम्हाला ते आक्रमक वाटतात तितकेच ते संयमी देखील आहेत. आणि संयमी असलेल्या याच धुळेकरांबरोबर आज लोकसभा मतदारसंघातल्या त्यांच्या अडचणी नेमक्या काय आहेत ते जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोतच. मात्र आज खरं तर धुळे इथली एक वेगळी परंपरा आहे, गोंधळाची परंपरा या ठिकाणी जी आहे ती खास करून ओळखली जाते. त्या गोंधळांना आपण आज सुरुवात करणार आहोत आजच्या ABP माझाच्या मुद्द्याचं बोला या कार्यक्रमाला थेट धुळे लोकसभा मतदार संघातून. आणि सर्व पक्षीय आज हजर झालेले आहेत, सर्वसामान्य मतदार धुळेकरही आज आपल्या सोबत आहे. मात्र गोंधळी असलेले अजय भोपे आज आपल्या सोबत आहेत. अजयजी, खरं तर या ठिकाणची ही परंपरा आहे आणि गोंधळांना आजच्या मुद्द्याचं बोलाची सुरुवात आपण करणार आहोत.
बर. हर हर महादेव चिंतामन मोर हावळी काटन बोलो आनंदी का बोलो मासा की जय. सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पाव में कोडा कमरी कर दोडा बेंबी हिरा मस्ते की तुरा अंगावर शाल सदा देवलाल देव मल्हारी शिकार खेळी माळसा सुंदरी आरती करी देववाळी नाना परी खोबऱ्याचा खडका भंडाऱ्याचा भडका बोला बोला सदानंदाचा येळकोट बोला खंडेराव महाराज की जय.
सगळा सुंदर असा जयघोष झालेला आहे. मात्र जो लोकसभा मतदारसंघ इथल्या अडचणी थोड्या वेगळ्या आहेत. पाण्याचा प्रश्न अजूनपर्यंत पूर्णपणे सुटलेला नाहीये. कृषी महाविद्यालयाची असलेली जी मागणी होती ती देखील पूर्ण झालेली नाहीये. अशा अनेक समस्यांचा धांडोळा आज आपण थेट धुळ्याच्या या ठिकाणाहून आपण करणार आहोत. सुरुवात जी आहे ती मराठा आंदोलनापासून आज करावीशी वाटते, कारण काही महत्त्वाच्या बातम्यांमध्ये मराठा आंदोलन आज महत्त्वाचा विषय होता. मला सांगा, ज्या वेळेला तिथून आम्ही थेटपणे धुळ्यापर्यंत येत होतो त्यावेळेला जळगाव जालना रस्त्यावरती आम्हाला काही गोष्टी पाहायला मिळाल्या, काही ठिकाणी बंद आहे, नाशिकही पुढे बंद असल्याचं पाहायला मिळतंय. मराठा आंदोलक पुन्हा आक्रमक होऊन जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे आहेत.
हो, धुळ्यातील तर आंदोलन आम्ही गेल्या 4 महिन्यापासून धुळ्यामध्ये बेमुदत आमरण उपोषण, साखळी उपोषण केलं होतं आणि आम्हाला सांगायला या ठिकाणी या शासनाची लाज वाटते. 92,000 नोंदी सापडल्या असं जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलं, परंतु एकही दाखला आजपर्यंत दिलेला नाही आहे. यासाठी 3 वेळा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो, प्रत्येक वेळा आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला वाटप करतो. आम्ही त्यांना विनंती केली, जर 92,000 दाखले आमचे कुणबीके सापडले आहेत तर तुम्ही ग्राम
बरोबर आहे, दाखले मिळाले. पुढचा मुद्दा.
पुढचा मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांनी मागील 5 महिन्यापासून आंदोलन आणि उपोषण सुरू केलेले आहे, तरी शासनाला जाग आली नाही. जाग अशी आली की त्यांनी जे काही छोटे मोठे अध्यादेश काढले, हे जर 5 महिन्यापूर्वीच काढले असते तर जरांगे पाटलांना परत चौथ्यांदा उपोषणाला बसण्याची वेळ आली नसती.
शासन नेहमी म्हणत आलं.
बरोबर आहे. पुन्हा एकदा जरांगे पाटलांना उपोषणाची वेळ आलेली आहे. भाजपचे देखील कार्यकर्ते आपल्या सोबत यावेळेला जोडले गेलेले आहेत. मला एक सांगा, आता तुम्ही रियालिटी ऐकली की मराठा समाजाला अद्यापर्यंत दाखले मिळालेले नाहीये, काय कारण आहे? एका बाजूला सत्ता उपभोगण्यासाठी सुरू असलेले राजकीय प्रयत्न अवघा महाराष्ट्र पाहतोय,
प्रोसेस चालू आहे आणि सांगितलेलं आहे, शब्द दिलेला आहे, तर प्रोसेस चालू आहे. थोडा एवढं मोठं जर कधी पुढे सगळं नियोजन करायचं आहे तर थोडा वेळ तर लागणारच आहे.
पण योग्य वेळही आतापर्यंत मिळालेली होती, तरी देखील प्रोसेस सुरू आहे म्हणता.
हो.
मराठा समाजाला चिर आणि टिकणारं आरक्षण द्यायचंय सर, चिर आणि टिकणारं, तात्पुरतं
येतो येतो.
भाजपचं काम असं आहे की तात्पुरतं समाधान होईल असे उत्तरं न देता ते दीर्घकाळ टिकायला पाहिजे आणि सर्वांच्या.
आरक्षण द्यायचं नाहीये, म्हणून त्याला वेळ लागेल.
बरं, दीर्घकाळ टिकावा असं म्हणणं आहे, मात्र भाजपचे मुख्य जे या ठिकाणी सगळं पाहतात ते आपल्या सोबत आहेत. मला एक सांगा, वेळ काढूपणा चालू आहे अशी जी ओरड होते त्याला काय उत्तर आहे? उत्तर हिच्यात द्या, आवाज येणार नाही आपला.
अजिबात वेळ काढूपणा चालणार नाही आहे. आधीच्या शासनाने, आधीच्या सरकारांनी जे केलं, फक्त लिपापोती केली, आरक्षण द्यायचं म्हणून देण्याचा प्रयत्न केला. आता चिरकाल स्थायी असं आरक्षण संपूर्ण मराठा समाजाला देण्याचा प्रयत्न माननीय एकनाथराव शिंदे साहेबांकडून चालू आहे आणि त्या ते
देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून जो शब्द दिला आहे तो पूर्ण केलाच जाणार आहे. आणि
बरं, फेकू असा उल्लेख यावेळेला मुद्द्याच्या बोलाच्या माध्यमातून करण्यात येतोय. काय आपली घोषणा आहे, का फेकू म्हणा एकनाथ शिंदेवर?
देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, सत्ता आमच्या ताब्यात द्या, 3 महिन्यात जर आरक्षण दिलं तर राजीनामा फेकून देईल, अशा प्रकारचं आश्वासन कुठे गेलं?
आरक्षणाचा बड्डे भाव फडणवीसांनी केलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये जी जातीय द्वेष पसरवलेला आहे तो फक्त फडणवीसांनी पसरवलेला आहे. त्यामुळे फडणवीसांचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो.
मनोज जरांगे साहेबांची तब्येत अत्यंत खालावली आहे आणि जर त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर याला संपूर्ण महायुती शासनाची जबाबदार राहील, देवेंद्र फडणवीस जबाबदार राहतील.
देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र एका बाजूला काँग्रेस राष्ट्रवादीचा देखील अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. अजित पवारांसोबत असलेली जी राष्ट्रवादी आहे त्याचे काही आपल्याबरोबर नागरिक आहेत. मला एक सांगा, चिरकाल टिकेल असं आश्वासन द्यायचं, 3 महिन्यात राजीनामा देतो, मग पुढे काय? आणि जे तुम्हाला पटत नव्हते तेच अशोक चव्हाण आज आता तुमच्याबरोबर राज्यसभेची उमेदवारी मिळते त्यांना.
सर्वप्रथम मी आपल्याला सांगून देतो की अजितदादा पवार हा काही गट नाहीये, राष्ट्रवादी नाही.
गटाचा उल्लेखही केला नाहीये,
आपण आत्ता बोललात, राहिला विषय, ठीक आहे, ठीक आहे, हो हो, राहिला विषय आरक्षणासंदर्भात, तर या विषयावर राज्य सरकार सकारात्मक आहे. जरांगे पाटलांच्या मागे राज्य सरकार ठामपणे उभं आहे. आतापर्यंत जे राज्य सरकारने मराठा समाजाला जो न्याय मिळवून दिलाय तो महाविकास आघाडीत मिळालेला नव्हता. सन्मान्य अजितदादा पवार असेल, सन्मान्य मुख्यमंत्री.
त्यांच्या पाठीशी आहे म्हणताय. पुढचा प्रश्न मला विचारायचा, राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि खरंही शरद पवारांसोबत असलेले सर्व कार्यकर्ते यावेळेला, मला एक सांगा, आज ज्या प्रकारचा प्रस्ताव दिला गेल्याचं बोललं गेलं, जर उद्या अशा प्रकारे विलिनीकरण करण्याची वेळ आली तर तुमचं समर्थन आहे का काँग्रेस राष्ट्रवादीशी निगडीत? माझा
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी शरदचंद्रजी पवार साहेब हाच आमच्यासाठी पक्ष आहे आणि हाच आमचा चिन्ह आहे. त्यामुळे शरदचंद्रजी पवार साहेब जो निर्णय घेतील त्याच्याबरोबर महाराष्ट्राची जनता राहील.
यांनी फक्त या बीजेपी सरकारने युवकांची दिशाभूल केलेली आहे. त्यानंतर हे जे म्हणतात आम्ही युवकांना रोजगार देऊ, यांनी फक्त यांचा रोजगार गुजरातकडे वळवलेला आहे. यांच्या दिल्लीत व महाराष्ट्र सरकार असून देखील हे तीन चाकी रिक्षाचं सरकार आहे. यांनी कुठलाही काम असे कुठलाही चांगला ठोस निर्णय यांनी
कुठलेही ठोस निर्णय नाही. तिकडे आपण पाहतोय भाजपची घोषणाबाजी सुरू आहे आणि याच घोषणाबाजीला कुठल्या प्रकारचं उत्तर दिलं जातं आपण तेही पाहूयात. बरं, मला एक सांगा, महिला सक्षमीकरण असेल, अनेक गोष्टी असतील, तुमचा थेटपणे काँग्रेस राष्ट्रवादी विलिनीकरणाला काय उत्तर?
एक मिनिट, महिलांची बाब, एक मिनिट, एक मिनिट, एक.
जर अशा प्रकारे घोषणाबाजी होत राहिली तर मूळ प्रश्नांना जे ते उत्तर मिळणारच नाही. मला एक सांगा, काँग्रेस संदर्भातला काय निर्णय? एका बाजूला सगळ्यात आधी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांनी सांगितलं होतं की काँग्रेस बरोबर आमचं जमत नाही आणि त्यामुळेच आम्ही त्यांच्या सोबत नाही. मात्र आज अशोक चव्हाण जातात काय, त्यांना राज्यसभेची उमेदवारी मिळते काय आणि पुढच्या काळात काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र येणार का, सोबत उभे आहात?
महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा खेळ सुरू आहे. सुरुवातीला उद्धव साहेब काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांच्या पोटात गोळा उठला. पण आज एकनाथ शिंदे कोण, अजित पवार कोण, अशोकराव चव्हाण कोण, आता ही पूर्ण काँग्रेस महाविकास आघाडीच्या नेत्यांना ईडीचा धाक दाखवून सत्तेमध्ये याच लोकांना सहभागी करून घेतलं आणि मुळात याच्यामध्ये भारतीय जनता
झाला. मी आपल्याकडे थेटपणे येईल. काँग्रेसचा एक महत्वाचा प्रश्न आहे की ईडीचा धाक दाखवून पुन्हा एकदा अशोक चव्हाणांना आपल्या बाजूला करण्यात आलं आणि त्यानंतर या ईडीच्या धाकामुळे मी आपल्याकडे येतो. मराठा समाजही महत्वाचा आहे.
काय म्हणताय सर? तुमचा प्रश्न लक्षात नाही आला. तुमचा प्रश्न लक्षात नाही आला. प्रश्न प्रश्न
मी प्रश्न पूर्ण
नाही नाही तुम्ही
धुळ्याला आपण कुठल्याही याच्यावरती नाही. मला एक सांगा, जे तिथे सुरू आहे तेच सगळ्या गोष्टी सुरू आहे. बोला.
सर, ईडीचा धाक दाखवून त्यांना बळजबरीने प्रवेश करणार, ते काही कुकुल लहान बाळ नाही आहेत. ईडीचा धाक दाखवून त्यांना त्यांच्या पक्षामध्ये त्यांचा मनासारखं.
ईडीचा आरोप जो आहे तो या ठिकाणी उपरण्यात आलेला आहे. मी थेटपणे या ठिकाणी वकील लोकही आपल्या सोबत आहेत, बार काउन्सिलचे लोक आहे आणि त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार.
154 कोटीची पाणी योजना 5 वर्षापासून पूर्ण आहे, पण यांनी या ठिकाणी अजूनही चालू केलेली नाहीये. 170 कोटीची मलनिस्सारण योजना 5 वर्षापासून काम रखडत चालू आहे. तसंच 500 कोटीचे रस्त्याचे आणण्याचे यांनी हे केलेलं आहे, पण एकही रस्ता आजपर्यंत पूर्ण लेअर टाकलेला नाहीये. सर्व रस्ते उखडून गेलेले आहे 6 महिन्यात.
हजारो कोटीचा भ्रष्टाचार महानगरपालिकेत झालेला आहे.
महानगरपालिकेतला भ्रष्टाचार सांगताय, धुळेकरांची फसवणूक होते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि यावेळेला वकील देखील आपल्या सोबत आहे, मी त्यांच्याकडे जाईल. मला एक सांगा, सगळ्यात आधी धुळ्यातली कायदा सुव्यवस्था आणि त्याबद्दल आपल्याकडे उत्तर आहे का? कारण 90 तलवारी जप्त केल्या जातात, गुटखा अवैधरित्या आलेलाही जप्त केला जातो. त्यांचं म्हणणं आहे की भ्रष्टाचार होताना दिसतो,
दारू सुद्धा होते इथं.
भ्रष्टाचार अतिशय मोठ्या प्रमाणात आहे आणि कॉन्क्रिटीकरण जे झालेलं आहे त्याच्यावरती डांबरीकरण होते, ही सगळ्या खेदाची बाब आहे. आणि मोदी सरकार असो का महाराष्ट्राचं सरकार असो, हे फक्त एकमेकांचे उट्टे काढण्यात आता विकासाबद्दल बोलत नाही.
माझी विनंती आहे, आपण जे मुद्द्याचं बोला हा कार्यक्रम ठेवला आहे लोकसभेवर, या ठिकाणचे खासदार कुठं आहे? या ठिकाणी 10 वर्षापासून खासदारनी बेरोजगारी तरुणांना इथं
खासदार मिळाले नाही असं आपण
साहेब, सगळा सगळा भ्रष्टाचार आहे. युवकांना काम नाही आहे, युवकांना रोजगार नाही आहे आणि कुस्तीगिरांसाठी एक दैनंदिन अवस्था आहे. गरीब कुस्तीगीर कुस्ती करतात, त्यांना योग्य व्यासपीठ मिळत नाहीये. पलान लोकांना.
बरोबर आहे. धुळेकरांचे महत्वाचे प्रश्न जे ते आपण यावेळेला ऐकतोय. मला आपल्याला प्रश्न करायचा आहे जो सर्वसामान्य धुळेकरांनी विचारलाय की आपल्याला थेटपणे भ्रष्टाचार होताना दिसतो, तर दुसरीकडे रस्ते झालं, मलनिस्सारण झालं की यावरती जो पैसा आजपर्यंत खर्च झाला तो आजपर्यंत योग्य रीतीने वापरला गेला नाही. आता सांगा, धुळेकरांच्या समस्या कशा सोडवणार?
धुळेकरांच्या समस्या ज्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष या चांगल्या प्रकारे जाणून आहे आणि त्या सोडवण्यासाठी हमेशा कायमस्वरूपी प्रयत्न करणार आहे.
सर्वप्रथम हा जो प्रश्न उपस्थित केलाय, जो रोड गटर असल, जी सत्ता असल, मी आपल्याला सांगू इच्छितो की धुळे महानगरपालिकेची सत्ता ही आमच्या हातात नव्हती, बरोबर. आणि राहिला विषय विकासाचा, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, महापौरांनी धुळे शहराच्या नागरिकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलंय. अक्कलपाड्यासाठी एक योजना त्यांनी मी सांगतो ना, अक्कलपाड्यासाठी 2 मिनिटं थांबा, मी काय म्हणतोय, अक्कलपाड्यासाठी जो भारतीय जनता पार्टी महायुती सरकारने जो प्रयत्न केलाय तो यशस्वी मार्गाने होतोय. नागरिकांना आज वाटतंय की त्यांना न्याय मिळेल.
पाणी प्रश्न सुटला नाही हे आपल्याला मान्य. मी येतो आपल्याकडे. मूळ मुद्दा आणखी कांदा प्रश्नाचा आहे, त्याकडे देखील आपण लक्ष वेधू.
एक गोष्ट, मराठांच्या आरक्षणासंदर्भामध्ये सर्वप्रथम सांगतो, VP सिंगच्या टायमाला मंडल आयोगला विरोध करणारे हेच भाजपचे लोक होते. आता बी मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि ओबीसींना जाऊन उपमुख्यमंत्री भेटता मराठा.
मराठा प्रश्न असेल किंवा इथल्या आता सर्वसामान्य धुळेकरांच्या किंवा शेतकऱ्यांच्या कृषी विद्यापीठाचा मुद्दाही अजून सुटला नाही. कांद्याचा भाव आणि कांद्याच्या माळा इथं घेऊन आलेल्या आहेत. काय
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त कांदा उत्पादक शेतकरी या ठिकाणी आहेत. गेल्या 10 वर्षापासून मोदी सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा भाव या ठिकाणी दिलेला नाही.
कपाशीला भाव नाहीये, सोयाबीनला भाव नाहीये, निर्यात बंदी केलेली त्या ठिकाणी आहे. शेतकरी या ठिकाणी नागवलेला जातोय आणि एकीकडे मोदी सरकार विकासाच्या गप्पा करतायत. जोपर्यंत शेतकरी या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सक्षम होत नाही तोपर्यंत कशा पद्धतीने या देशाचा विकास होणार आहे?
शेतकरी सक्षम व्हावा या दृष्टीने प्रयत्न होत नसल्याचा थेटपणे ते आरोप करताना दिसतात. मात्र शेतकरी कधी सक्षम होणार? इथला अक्कलपाड्याचा पाण्याचा प्रश्न आहे तोही सुटलेला नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की आतापर्यंत अक्कलपाड्या संदर्भात बऱ्याच गोष्टी झाल्या, मात्र पाणी तुमच्या नळाला येतं.
सर, अजूनही फक्त पोकळ घोषणा आहे. अजूनपर्यंत नळाला पाणी आपल्या इथे आलेलं नाहीये, पाणी मिळत नाही, पाण्याची सोय नाही. फक्त निवडणुकापूर्वी बघतात आणि त्याच्या आधी पोकळ घोषणा करतात.
135 कोटीची पाणी योजना होती, अख्खी बारगळली आहे. पाणी वेळेवर मिळत नाही. धुळे
नरेंद्र मोदी धुळ्याला आले होते. मैंने तुम्हारा नमक खाया इसीलिए मैं तुम्हारे प्याज को इतना भाव दूंगा, लेकिन तिथे दिशाभूल. इंदोर मनमाड रेल्वेचा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, दिशाभूल केली, दिशाभूल केली भाजपने. इंदोर मनमाडच्या नावाने मतं
भाजप सातत्याने दिशाभूल करते अशा प्रकारचा आरोप ते करताना दिसत आहे. त्यांचं म्हणणं आहे भाजपनं सातत्य, मी त्यांना थांबवतो.
याच्यावर उत्तर आमच्याकडं. मनमाड धुळे
मला एक सांगा, हे पहा, मी तुम्हाला थेट प्रश्न विचारतोय, रेल्वे प्रश्न अजून सुटलेला नाही, सर्वसामान्यांच्या पाणी
रेल्वे प्रश्न पूर्णपणे सुटलेला आहे. मनमाड धुळे इंदोर रेल्वे मार्ग हा पूर्णपणे सुटलेला आहे. पहिल्या टप्प्याचं काम बोरवीर ते नरडाणा याचं भूमी अधिग्रहण 90% पूर्ण झालेलं आहे. मनमाड धुळे इंदोर रेल्वे मार्ग पूर्ण सुटलेला आहे.
आपले धुळे मतदारसंघाचे डॉक्टर सुभाष भामरेजी खासदार साहेब यांनी मार्गी लावलेला आणि पहिल्या टप्प्याचं काम ऑलरेडी सुरू आहे.
बरं, उबाठाकडे मुद्दे नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मी तुम्हाला थेट येतोय सर्वसामान्य धुळेकरांनाही मला प्रश्न करायचा आहे. मला एक सांगा, एका बाजूला सत्ताधारी विरोधकांनी अनेक प्रश्न उपस्थित केले, मात्र सर्वसामान्य धुळेकरांच्या समस्या पूर्ण झाल्यात का? मला एक सांगा, राजकीय गोष्टी किंवा आरोप प्रत्यारोप होतात, त्या संदर्भात आता सर्वसामान्य धुळेकरांचं मत जाणून.
हा सर, मी धुळ्याची सामाजिक संस्थेची व्यक्ती आणि आम्ही सर्व धुळेकर नागरिक आहे सर. आमच्या शहराची इतकी अजब गजब, ऐका ना, आमच्या शहराची इतकी बिकट परिस्थिती सर. कॉन्क्रीट रोडावर डांबरीकरण करतात, घरकुल घोटाळे अनेक आमच्या इथे, घरपट्टीचा प्रश्न आहे आमचा सर्वसामान्य.
या राजकारण्यांचा गोंधळ जसा महाराष्ट्रात सुरू आहे तसा धुळ्यात सुद्धा या राजकारण्यांचा गोंधळ सुरू आहे. जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत आहे.
जनतेच्या प्रश्नांकडे
करोडो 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 धनगर समाजाची फसवणूक केली आहे, तशीच महाराष्ट्रात मराठा समाजाची फसवणूक होत आहे. म्हणून
यांनी धुळे जिल्ह्याचं पूर्ण खच्चीकरण केलेलं आहे. हे मंदिर, हे पाण्यामध्ये मंदिर बांधतं, पांढरा नदीच्या ठिकाणी धुळे जिल्ह्याच्या अध्यक्षांनी मंदिर बांधलं. हे धुळे जिल्ह्यामध्ये IT park घेतील का? मुंबई पुण्यामध्ये जाणारी गर्दी धुळे जिल्ह्याची.
बरोबर आहे, रोजगाराचा प्रश्न त्यांनी उपस्थित.
धुळे शहरातले नागरिक गेल्या अनेक महिन्यापासून, वर्षापासून पाणीला त्रस्त आहेत. त्याच पद्धतीने धुळ्यातले आमदार असतील, खासदार असतील, नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांना घरपट्टीचा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. जास्तीचा
मुद्दे लक्ष.
सर, आदिवासी वन हक्क कायदा होऊन 15 वर्षे झालेले आहेत, अद्यापही एकही आदिवासींना सातबारा मिळाला नाही. मागच्या वर्षी आदिवासी नंदुरबार तर पायपीठामध्ये आपल्या पुस्तकात बघितला असेल, स्वतः गिरीश महाजन आपले पालकमंत्री आहेत, यांनी मध्यस्थी करून आपल्या प्रश्न सोडवण्याबाबत आश्वासन दिलेलं होतं.
सर, ग्रामपंचायत पासून तर लोकसभेपर्यंत भाजपाची सत्ता असून सुद्धा धुळे जिल्ह्यामध्ये विकास कामांपेक्षा गुंडगिरीला पोसणारं काम भारतीय जनता पार्टी धुळे शहरामध्ये व संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे गुंड पोलिसांना हायजॅक करून गरीब लोकांवर अन्याय अत्याचार करतात, त्याचा प्रतिबंध व्हायला पाहिजे.
बरं, थेटपणे त्यांचा आरोप आहे की ज्या वेळेला धुळेकरांवरती अत्याचार केले जातात, कुठल्याही प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळत नाही, अशा वेळेला काय करणार?
हे महानगरपालिकेत भ्रष्टाचार होतोय, तक्रारी होत आहे. हे महापौर आहे बघा व्हिडिओ मध्ये काय कारवाई करताय.
धुळे शहरामध्ये 10 वर्षापासून खासदार आहेत भाजपचे, एक उद्योग धंदे या शहरात आणला नाही त्यांनी.
इथला खासदार फक्त टक्केवारी घेतल्याशिवाय कुठलंही काम करत नाही. यांना टक्केवारी दिली तर बीजेपीचे खासदार लगेच काम करतात. अतिशय धुळे शहराची अवस्था.
महिलांच्या बाबतीत काय हा सरकारने आतापर्यंत काय केलं महिलांचं? हा सरकार चोर आहे.
धुळ्यात 8 दिवसात पाणी येत नाही. धुळ्याचे रोड एकदम निर्लज्ज झालेले आहे. धुळ्यात 8-8 दिवस पाणी
निषेध आहे. भारतीय संविधानचं पाय मलिन करणारा मोदी सरकारचा निषेध आहे.
साहेब, आमच्याकडे पाणी येत नाही, 16-16 दिवस पाणी येत नाही. हे लोक खोटे होतात, रोज एक दिवस आड पाणी दो. जो साहेब जो बोलून गेला तो धुळ्यात येतच नाहीये. एक नंबरच्या
एकही गोष्ट पूर्ण होत नसल्याचा थेट बोल.
2022 मध्ये लोकांना घरच मिळालं नाहीयेत, त्या घरापासून वंचित आहेत. मोदी सरकार
या लुच्च्या सरकारचं काही चालू द्यायचं नाही. या वर्षी शरद पवार येणार.
व्यापारी संघटना देखील आहे. धुळ्यामध्ये व्यापार जरी होत असला तरी विमान सेवा नाही. ज्या प्रकारे रेल्वे संदर्भातला आरोप झाला की कुठल्याही प्रकारची कनेक्टिव्हिटी नाही, व्यापाऱ्यांच्या समस्या काय?
या दोन्ही MIDC मध्ये सध्या जागा उपलब्ध नाही. एक MIDC मध्ये सध्या पाणी उपलब्ध नाही. पाण्याची योजना दिलेली आहे, पण गेल्या 3 महिन्यापासून योजनेचं प्रकरण पडून आहे. नवीन जागा संपादनाचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे रोजगार आणि नवीन उद्योग त्याच्यामुळे येत नाही.
मला एक सांगा, वंचित बहुजन आघाडी एक महत्वाचा निर्णय घेण्यासाठी ज्या वेळेला महाविकास आघाडीकडे जाते, महाविकास आघाडीमध्ये फुटाफूट होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. धुळेकरांच्या समस्या सोडवण्यासाठी तुमची इथली भूमिका किती महत्वाची आहे? सत्ताधारी असतील, विरोधक असतील, एकमेकांवर फक्त आरोप करताना दिसतात.
मुद्दा असा आहे की इथले जे खासदार आहेत त्यांनी इंदोर रेल्वे मार्गाचा जो काही फसवा टेंडर काढून फसवणूक केली, तेव्हा महाराष्ट्राला आम्हाला सांगायचं आहे की मनोज जरांगे पाटलांना जे काही मराठा आरक्षणासंदर्भातली भूमिका सरकार घेत आहे तर ते फसवा आणि लबाड आहे. या जिल्ह्यामध्ये
फसवा आरक्षण.
धुळे लोकसभाचे प्रतिनिधी आहेत, भाजपची सत्ता आहे. भाजपने UPA काळातल्या लोकांची हे काढण्यापेक्षा श्वेतपत्रिका, त्यांनी स्वतःच्या विकास कामाची श्वेतपत्रिका.
बरोबर आहे, पण श्वेतपत्रिका काढली जाते आणि थेटपणे उमेदवारीचा त्या ठिकाणी दबाव टाकल्याचा आरोप.
सर, 4000 कोटीचं जामफळ धरण बांधलेलं आहे, पण त्यामध्ये काहीच उपयोग
प्रश्न मी विचारला.
10 वर्षापासून आम्ही इथं खासदार सुभाष भामरेंना निवडून दिलेले आहे, परंतु कुठलाही विकास त्यांनी आणला नाहीये. ते राज्याचे देशाचे गृहमंत्री असून सुद्धा एकही उद्योग या शहरामध्ये.
धुळ्या जिल्ह्यामध्ये 15 वर्ष धुळ्या जिल्ह्यामध्ये आदिवासी महिलांवर मुलींवर बलात्कार झाला, SCच्या 15 वर्षाच्या मुलींवर बलात्कार झाला, त्यावेळेस खासदार कुठे गेलेले होते? आमची
बरोबर आहे, राईनपाडा असेल किंवा आदिवासी असतील, या सगळ्यांचे मुद्दे या ठिकाणी उपस्थित होताना दिसतात. मात्र थेटपणे आपण मनसेचे देखील या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, मनसेची या ठिकाणची नेमकी भूमिका काय?
धुळेचे खासदार टक्केवारीमध्ये व्यस्त आहे, विकास हरवलेला आहे. धुळे 5 वर्षांनी 10 वर्ष मागे गेलं आहे. खासदारांनी आतापर्यंत धुळ्यात केलं काय, हा आमचा मोठा प्रश्न उपस्थित होतोय.
सुरक्षित जर आपण धुळ्याचा विचार केला, महिला सक्षमीकरण असेल, सुरक्षितता असेल, तुमच्या घराला येणारं पाणी असेल, या गोष्टी सुटल्या का? आज जर लोकसभा मतदारसंघासाठी कुणालाही उमेदवारी मिळाली तर तुमच्या अपेक्षा थेट सांगा. महाराष्ट्र
8-8 दिवस धुळ्याला पाणी नाहीये, 8-8 दिवस फक्त. अजूनही आपल्या धुळ्याचे महानगरपालिकेच्याच प्रॉब्लेम मध्ये फसलेले आहेत. अजूनही पाणी, रस्ते, वीज ह्याच्यातच आहे.
मनसे अध्यक्ष सुद्धा आपल्यासोबत, मी आपल्याकडे
एक मिनिट. हॅलो हॅलो, शांत ठेवा. भाऊ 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 अ भाऊ अ भाऊ, माझा माझा भाऊ भाऊ 2 मिनिटं. माझा एकदम छोटासा प्रश्न साहेब. मी डॉक्टर सुभाष भामरे यांच्या घरासमोर राहतो. गेल्या 10 वर्षापासून ते खासदार आहे. बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी फक्त एकच उत्तर द्यावं का त्यांच्या घरासमोरचा जो रस्ता आहे तो आजपर्यंत का नाही बनला?
भामरेंच्या घरासमोरचे सुद्धा रस्ते न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मला सांगा, तुम्ही मोदी मोदीच्या घोषणा देताय, ते फेकू फेकूच्या घोषणा देताय, धुळेकरांचं काय? धुळे लोकसभा मतदारसंघाचं भविष्य पुढच्या काळामध्ये काय असेल?
अतिशय उज्ज्वल असणार आहे. आताही कामं चालू आहे, कारण विरोधी पक्षावाल्यांना होणारे काम कधीच दिसणार नाही, फक्त न होणारे
हत्ती चले बाजार कुत्ते भुके हजार, हत्ती चले बाजार. सगळ्या योजना मोदी सरकारने आजपर्यंत सगळ्या योजना दिल्या, भरपूर योजना.
घरासमोरचा रस्ताही पूर्ण झाला नाही. बरं, मला एक सांगा, सर्वसामान्य धुळेकरांचं भलं करण्यासाठी तुमचा उमेदवार पुढे काय करणार?
तुम्ही झगडे लावण्यासाठी आलेले. आमचा उमेदवार मुळात असा आहे, सर्वसामान्य.
धुळे शहराची महापौर सौ प्रतिभाताई चौधरी.
फक्त एकच मुद्दा ऐकून घ्या.
रक्षाबंधनाचा पर्वावर मोदी पंतप्रधान मोदींनी
एक मिनिट. एकच मुद्दा,
खरं तर धुळ्यातले मुद्दे अनेक आहेत, मात्र या मुद्द्यांवरती कुठल्याही प्रकारचं उत्तर अद्यापर्यंत मिळालं नसल्याचं आपल्याला थेटपणे पाहायला मिळतंय. मात्र धुळेकरांच्या समस्या आणि त्या सोडवण्यासाठी लोकसभा मतदारसंघामध्ये कोण पुढाकार घेतं, कशा प्रकारे धुळेकरांच्या समस्या सुटतात हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईलच. आज लोकसभा मतदारसंघ आपण कव्हर करत असताना मुद्द्याचं बोलामध्ये आलेलो होतो धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये. आजच्या या एपिसोडमध्ये वेळ झालेली इथंच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.